प्रभाग क्रमांक आठ मध्ये बांधकाम कामगारांसाठी ऑनलाईन नोंदणी शिबिर उत्साहात पार पडले. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक आठ मध्ये बांधकाम कामगारांसाठी सेफ्टी किट आणि गृहउपयोगी भांड्यांचा संच वाटपासाठी मोफत ऑनलाईन नोंदणी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात सुमारे एकशे चाळीस ते दीडशे बांधकाम कामगारांनी नोंदणी केली. याआधी पाचोरा भडगाव विधानसभा क्षेत्रातील वरखेडी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे किट वाटप सुरू होते. मात्र पाचोरा शहरातील कामगारांची नोंदणी संख्या पाहता दोन ते तीन दिवसात सर्वांना नोंदणी करून वाटप करणे शक्य नसल्यामुळे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागनिहाय नोंदणी करून वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर प्रभाग क्रमांक आठ मध्ये दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ, जय किसान कॉलनी, पाचोरा येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात कामगार भगिनींनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून आली. पूर्वी वरखेडी येथे नोंदणी दरम्यान कामगारांची मोठी गर्दी आणि तणावपूर्ण घटना घडत असल्याने तेथे नोंदणी थांबवण्यात आली होती. मात्र प्रभागनिहाय नोंदणीच्या निर्णयामुळे पाचोरा शहरात शिबिर व्यवस्थितपणे पार पडत आहे, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली. या शिबिराचे आयोजन सागर बंडू सोनार, दिलीप परदेशी, केशव शेलार, भूषण पाटील यांनी केले होते. कार्यक्रम आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या सौजन्याने माननीय सौ सुनीताताई पाटील, माननीय महेश प्रकाश सोमवंशी आणि बंडूभाऊ केशव सोनार यांच्या प्रयत्नातून संपन्न झाला. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.